तुम्ही कदाचित दादा या रस्त्याच्या उद्घाटनाला आलो पण नसतो, कारण मला नारळ फोडायचा खूप कंटाळा आहे. परंतु या रस्त्यासाठी ज्या ज्या वेळेला मी रांजणीमध्ये यायचो त्यावेळेला आमचे आदरणीय नानासाहेब देशमुख मला फार पोटतिडकीने या रस्त्याबद्दल बोलायचे. त्यावेळेस मी आमदार नव्हतो आणि त्यामुळे प्रशासकीय कामांमध्ये मी सहसा कधी हस्तक्षेप करत नव्हतो. परंतु आमदार होण्याच्या जवळपास एक वर्ष आधीपासून या रस्त्याचा पाठपुरावा मी सुरू केला. दर 8-15 दिवस झाले की नानासाहेबांचा फोन यायचा, कुठपर्यंत आलाय. आणि मग त्यावेळेला खोसे साहेबांना फोन करायचा, एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला फोन करायचा, चीफ इंजिनियरला फोन करायचा आणि नेमकी या रस्त्याची अडचण काय हे आम्ही समजून घ्यायचो. PWDच्या सेक्रेटरीला आम्ही भेटलो, मिनिस्टरला भेटलो. दादाने आत्ताच सांगितलं की हे काम मंजूरही झालं होतं, 17% काम लो भरलं आणि तो कॉन्ट्रॅक्टर पळून गेला, त्यांनी काही हे काम केलं नाही. त्याच्यामुळे परत पंचायत सुरू झाली की आता कॉन्ट्रॅक्टर गेला म्हणजे अजून 3-4 महिने गेले, अजून टेंडर करायचं नवीन, पुन्हा त्याचं प्रोसेस पूर्ण करायची आणि त्याच्यानंतर पुन्हा टेंडर अलॉट करायचं. आता या तिघांना पण काम मंजूर झाल्यानंतर यांनी पण फार उशीर केला कामाचं वर्क ऑर्डर घ्यायला, कामाची मंजुरी घ्यायला. आम्ही सातत्याने यांचा पाठपुरावा करत होतो की तुम्ही काम ताबडतोब मंजूर करा, तुमच्या जर काही अडचणी असतील तर त्या तुम्ही मला सांगा, मी तुमच्या अडचणी सोडवण्यासाठी मी तुम्हाला पूर्णपणे मदत करायला तयार आहे. परंतु हो नाही हो नाही करता करता शेवटी आम्ही असं ठरवलं होतं की हे पण टेंडर कॅन्सल करायचं आणि दुसरा कॉन्ट्रॅक्टर आपण आणू. मग मी नानासाहेबांनाही बोललो की मग हे काही कॉन्ट्रॅक्टर काम करत नाहीत, त्यांच्या मागं लागून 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 मी थकलो. जवळपास 1.5 वर्षापासून या रस्त्याचा मी पाठपुरावा करतो. पण मग आता यांना जर बदलायचं म्हणलं तर अजून पुढचे 6 महिने जाणार. त्यामुळे आम्ही त्यांना शेवटची एकदा संधी दिली की जर तुम्ही या तारखेपर्यंत याचं वर्क ऑर्डर नाही आणली आणि काम जर नाही सुरू केलं तर आम्ही हे पण टेंडर कॅन्सल करू आणि दुसरं टेंडर काढू. त्यांनी ते ऐकलं. नंतर त्यांचे जे काय डिपॉझिट भरायचे होते, पैसे भरायचे होते, कामाच्या मंजुरी घ्यायच्या होत्या, त्या सगळ्या त्यांनी घेतल्या आणि हे काम मंजूर त्यांनी करून घेतलं आणि वर्क ऑर्डर आली. आज ज्यावेळेला या कार्यक्रमाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम आपण आयोजित केला त्यावेळेस स्टेजवर आल्याबरोबर मला वाटतं डॉक्टरच म्हणाले की आपण हा कार्यक्रम फार मोठा घ्यायला पाहिजे होता.
परंतु कार्यक्रम मोठा घेणं किंवा आपण केलेल्या कामाचं प्रदर्शन करणं हा आपला स्वभाव नाही. काम लवकर लवकर लवकरात लवकर कसं होईल या दृष्टिकोनातून आपण काल मला गौतमचा फोन आला की आपण रस्त्याचं काम कधी सुरू करायचं, मी त्यांना सांगितलं आपण उद्याच करू. कुठलाही कार्यक्रम नाही घेतला तरी हरकत नाही, पण आपण कामाची सुरुवात करू आणि काम आपण करून घेऊ. पाहिजे तर लोकार्पण आपण दादा म्हणतात तसं मोठं करू. मागच्या 1.5 वर्षापासून प्रयत्न करून हा रस्ता आपण मंजूर केला आणि त्यामध्ये माझा सहभाग होता, म्हणून या कार्यक्रमाच्या भूमिपूजनाला मी आज या ठिकाणी हजर राहिलो, अन्यथा मी या कार्यक्रमाला हजर राहिलो नसतो. आता माझी सर्व आपले तिन्ही कॉन्ट्रॅक्टर्स आहेत त्यांना माझी विनंती आहे, राजेश्वरराव आहेत, देवीदान आहेत आणि वंडर कन्स्ट्रक्शन आहे. मी यांना आपल्या सर्वांच्या समक्ष सांगू इच्छितो की मागच्या 25 वर्षामध्ये तुम्ही कोणाबरोबर काम केलं असेल याच्याबद्दल मला काही घेणं देणं नाही. तुमच्याबद्दल माझ्या मनामध्ये कुठलाही किल्मिष नाही किंवा कुठली असूया असं नाही आहे की बाबा तुम्ही त्यावेळेस काम करत होते म्हणून आता नाही, अजिबात नाही. त्या दृष्टिकोनातून अतिशय ब्रॉड असा दृष्टिक्षेप आपण बाळगण्याचा आम्ही ठरवलेला आहे. परंतु हे करत असताना सुद्धा माझ्या तिन्ही कॉन्ट्रॅक्टरला अशी विनंती की जे मागच्या 25 वर्षामध्ये झालं ते यापुढच्या काळामध्ये होऊ नये. या जे रस्त्याचं काम आहे हे रस्त्याचं काम अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्याला करावं लागणार आहे आणि या कामावर माझी खूप बारीक नजर असणार आहे. मी तुम्हाला आजच सांगतो की ज्या पद्धतीने मी आज कार्यक्रमाचं भूमिपूजन करायला आलो, जर मला पुढं कधी आढळलं की या कामामध्ये जे स्पेसिफिकेशन्स आहेत, जे नॉर्म्स आहेत ते आपण फॉलो करत नाही आणि निकृष्ट दर्जाचं काम करतो, तर मी काम बंद करायला पण मागं पुढं पाहणार नाही, हे मी तुम्हाला आजच सांगतो. कारण घनसावंगी मतदारसंघामध्ये रस्ता ही सगळ्यात मोठी अडचण आहे. मी बघतोय की हे काम मंजूर होऊन जवळपास 1.5 वर्ष झाले, पण हे काम व्हावं, या कामाची वर्क ऑर्डर व्हावी, हे काम लवकरात लवकर सुरू करावी, अशा प्रकारचं कोणतेही कोणी प्रयत्न केलेला मला राजकारण यामध्ये करायचं नाही. राजकारणाबद्दल आज काही मला बोलायचं नाही, परंतु जे मी अनुभवलं की होईल तेव्हा होईल, परंतु हे आपल्याला करून चालणार नाही. घनसावंगी मतदारसंघामध्ये रस्ता हा फार मोठा प्रश्न आहे आणि ते आपल्याला पुढच्या काळामध्ये सोडवावं लागणार आहे. तुम्ही रांजणीचे लोक नशीबवान आहात की तुम्हाला 80 कोटीचं काम मिळालं. मी तर शेवटी शेवटी असं तुमचं काम होत नाही दादा, मी असा विचार केला होता की हे काम कॅन्सल करून आपण घनसावंगीमध्ये घेऊन जाऊ.
परंतु सुदैवानं हे काम मंजूर झालं. आताच राजेश्वररावांनी सांगितलं की त्यांना फंड्समध्ये काही अडचणी येतील. आता पैसे कसे आणायचे राजेश्वरराव माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती. फंड्समध्ये जर काही कमतरता असेल, कोणाला बोलायचं असेल, अजितदादाला बोलायचं असेल, शिंदे साहेबाला बोलायचं असेल, फडणवीस साहेबाला बोलायचं असेल, 100% मी तुमच्या सोबत आहे. तुम्हाला कुठेही अडचण येऊ देणार नाही, पैशाची कमतरता आम्ही पडू देणार नाही, हा शब्द मी तुम्हाला आज या सगळ्यांच्या समोर देतो. परंतु हे काम वेळेत व्हावं आणि चांगलं व्हावं हीच अपेक्षा आजच्या प्रसंगी मी व्यक्त करतो. आणि राजेश्वरराव असतील, वंडर असतील किंवा हे असतील, हे जर तुम्ही काम चांगलं केलं तर आपल्या घनसावंगीमध्ये अजून भरपूर कामं करायची आहेत. त्यावेळेस मी असा विचार करणार नाही की तुम्ही मागच्या 25 वर्षामध्ये कोणाबरोबर काम केलं, त्या दृष्टिकोनातून मी तुमच्याकडे कधीही बघणार नाही, हे मी सगळ्यासमोर सांगतो. परंतु काम करत असताना तीर्थपुरीसारखं काम तुम्ही करू नका. तीर्थपुरीमध्ये जे काम झालं ते काम चालू केलं आणि अचानक बंद करून टाकलं. एक रस्ता वर, एक रस्ता 3 फूट खाली. या रस्त्यामुळं कित्येक लोकांचे अपघात झाले आणि कित्येक लोक मेली. अशा पद्धतीचं काम आपण यापुढच्या काळामध्ये करू नये अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आज सकाळपासून आपण 2-3 विकास कामांचं उद्घाटन केलं. एक सिंदखेडमध्ये एक गावांतर्गत रस्ता होता, ते काम त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी काम पूर्ण केलं. दुसरं, देवी दहेगव्हाण, सिंदखेड आणि मच्छिंद्र चिंचोली या रस्त्यावर एक पूल होता आणि मागच्या 25 वर्षापासून या पुलाची मागणी होती की हा पूल नसल्यामुळं या तिन्ही गावाचा संपर्क होत नाही. ते पण काम आपण आज पूर्ण केलं. मला मागच्या वेळेस ज्यावेळेस आपण नवीनच आमदार झालो त्यावेळेस गौतमनी सांगितलं की आपल्याला महादेवा मंदिराचं सभामंडप आपल्याला करायचं आहे. त्याच वेळेला आपण ते मान्य केलं होतं, त्यांना पत्रही दिलं होतं आणि आज त्या सभामंडपाचं भूमिपूजनही आपण केलं. आज रांजणीमधल्या काही लहान लहान मुली मला भेटल्या आणि अतिशय तळमळीने त्यांनी मला सांगितलं की रांजणी फाट्यापासून ते विरगावचा जो रोड आहे त्याच्यामुळे विद्यार्थ्यांची फार मोठी कुचंबना होते आणि हा रस्ता तुम्ही ताबडतोब मंजूर करावा अशा प्रकारची विनंती हात जोडून त्या लहान लहान पोरींनी मला केली. त्यावेळेस मला खरोखर सांगतो अतिशय वाईट वाटलं. आणि पुढच्या काळामध्ये हा पण रस्ता आपला कशातून करता येईल याचा आपण पूर्ण विचार करून हा पण रस्ता आपण लवकरात लवकर मार्गी लावण्याचा आपण प्रयत्न करू. आज मी या ठिकाणी नानासाहेब या कार्यक्रमाला नाहीत, ते येऊन गेले, मला यायला थोडा उशीर झाला.
आता मी नानासाहेबाला जाऊन त्यांच्या घरी भेटणार आहे. या कामाचं खरं श्रेय आणि खरी तळमळ ही नानासाहेबांची आहे. त्यांचे आपण सगळे मिळून आभार मानू. आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो आणि हा रस्ता लवकरात लवकर आपल्या सेवेत रुजू होईल अशी आपणास असा शब्द आपणास देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.